मेडिकल कॉलेजेसमध्ये सध्या सध्या नवीन शैक्षणिक सत्रामध्ये ॲडमिशनचं प्रक्रिया सुरू झालेली आहे या संदर्भात बरेचसे जे पालक आहेत यांना श, श, कॉलेजेसमध्ये एम बी बी एस कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळवून देण्याच्या आमिष दाखवून बऱ्याचशा पालकांची फसवणूक होत असल्याची बाब पोलीस विभागाच्या निदर्शनास आलेली आहे यासंदर्भात पोलीस विभागाने स्वतःहून यासंदर्भातली गुप्त माहिती प्राप्त करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे या संदर्भात पालकांना असे आवाहन करण्यात येते आहे की या संदर्भात कुठल्याही प्रकारचं कोणी मेडिकल कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळवून देतो याबाबत त्यांना संपर्क साधला असता तात्काळ पोलीस विभागाशी सं, संपर्क साधावा अशा कुठल्याही प्रकारचे ॲडमिशन्स कुठल्याही कॉलेजेसमध्ये दे, कोणी देऊ शकत नाही त्यामुळं जे काय ॲडमिशन्स आहे त्या मेरिट बेसिसवर आहे त्यामुळं पोली अशा प्रकारची कुठलीही फसवणूक आपल्याकडे होत असेल कोणी अप्रोच होत असेल तर पोलीस विभागाशी संपर्क साधावा